महाराष्ट्र सरकार दिल्लीतून चालतं, विरोधकांच्या आरोपांना एकनाथ शिंदे यांचं सडेतोड उत्तर. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एका हिंदी वृत्तवाहिनीला मुलाखत दिली. या मुलाखतीत त्यांनी वेगवेगळ्या प्रश्नांवर सविस्तर भूमिका मांडली. महाराष्ट्रातील विरोधी पक्ष आरोप करतात की शिंदे सरकार दिल्लीतून चालतं. या आरोपांना एकनाथ शिंदे यांनी प्रत्युत्तर दिलं. आम्ही दिल्लीत जातो ते महाराष्ट्राच्या विकासासाठी जातो. आम्ही दिल्लीत जातो तर महाराष्ट्रातून काही घेऊन येतो. आम्ही दिल्लीत यासाठी जात नाही की आम्हाला मुख्यमंत्री बनवावं. आम्ही तिथे जातो तर रेल्वे, रस्ते, सिंचन, नगर विकास संबंधित अनेक विकास प्रकल्पांचे प्रस्ताव महाराष्ट्रात घेऊन येतो. केंद्र आणि राज्यात एकाच विचारांचं सरकार राहिलं तर फायदा होतो. महाराष्ट्राला देखील त्याचा फायदा होतो. महाराष्ट्रात सेमीकंडक्टर कंपनी येत आहे. नवी मुंबई विमानतळ बनत आहे. विरोधी पक्ष तर कधी आम्हाला क्रेडिट देणार नाही, असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक ही तुमच्या नेतृत्वात लढवणार का, असा प्रश्न एकनाथ शिंदे यांना विचारण्यात आला. आम्ही टीम बनून काम करत आहोत. आम्हाला खुर्चीचं लालच नाही. आम्ही आजही टीमच्या स्वरूपात काम करत आहोत, असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. महिलांकडून सुरू झालेली कॅश बेनिफिट योजना शेवटी काय आहे? ही ajitpawar लाडकी बहीण योजना आहे की देवाभाऊ लाडकी बहीण योजना आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे, असा प्रश्न एकनाथ शिंदे यांना विचारण्यात आला. त्यावर त्यांनी आम्ही तीनही पक्ष मिळून एक टीम म्हणून काम करतो आहोत, असं उत्तर दिलं. Bureau report, SBN Marathi, Mumbai.